मोबाईल बंद करा जरा.
मोबाईल सर्व बंद करा, रिंग नका वाजवू.
भाऊ, काय नेमकी घटना घडलेली आहे, काय सांगाल आणि नेमका काय प्रकार घडला आणि काय मागणी आहे तुमची?
गेल्या तीन दिवसापूर्वी रुपाली कृष्णा सरक ही हिच्या बहिणीकडं इच्छापूर गावी यात्रा असल्या कारणाने तिथं गेलेली होती. तर काल यात्रा होती बावीस तारखेला. संध्याकाळी गावामध्ये यात्रानिमित्त पालखीवाले आले होते आणि त्या पालखीच्या पालखीवर बसायसाठी बहीण, पाहुणा आणि रुपाली हे तिथं गेले होते साडेआठ वाजता. त्यांना आठ वाजून बावन्न मिनिटांनी एक फोन आला त्यांच्या पाहुण्याच्या मोबाईलवर आणि तो पाहुण्याचा मोबाईल रुपालीकडं होता. फोन आला आणि त्या फोनावर रेकॉर्डिंग झालेली आहे का तुमचं दिवाळीचं गिफ्ट आलेलं आहे बुवा, गिफ्ट घेऊन जा, असे थोडं एक दोन मिनटाचं बोललेले आहेत. मुलगी बोलते का मी ओळखत नाही, राऊंड नंबर आहे, तरी परत दुसरा एक कॉल आला आणि त्या मिनटाला काही दहा मिनटामध्ये रुपाली तिथून गायब झाली असं त्यांच्या मे पाहुण्याचं म्हणणं आहे. त्या पाहुण्याची माहिती घेतली असता तर तिथून पोरगी गायब झाल्यानंतर दहा दहा साडेदहाला टोल इच्छापूर टोल नाक्याच्या पुढं एक राजस्थानी हॉटेल आहे, त्या हॉटेलजवळ मुलीला दोन लोक मोटरसायकलवर येऊन, शाईन गाडी होती असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे, चहाच्या टपरीवाल्यांचं आणि हॉटेलवाल्यांचं म्हणणं, शाईन गाडीवर मुलीला फेकून ते पसार झाले आणि मुलगी त्या अवस्थेतच जखमी अवस्थेत तिथं पडलेली होती. तिथून जवळच टोलनाक्याची ॲम्ब्युलन्स गाडी आहे, त्या ॲम्ब्युलन्स गाडीवाल्यांना कळलं, हॉटेलवाल्याला कळलं, त्यांची माहिती घेतली, ते ॲम्ब्युलन्स घेऊन धुळ साक्री सिव्हिलला त्यांनी त्या मुलीला ॲडमिट केलं. तर ती मुलगी तेव्हा बेवारस म्हणून तिथं ॲडमिट केली आणि तिथून साक्रीवाल्यांनी सुविधा नसल्यामुळे एकशे आठ गाडीने धुळं सिव्हिलला आणलं आणि रात्री साडेबारा वाजता वळवी डॉक्टर म्हणून यांनी मूर्ती मुलीला मूर्ती घोषित केलं. तर त्या मुलीच्या आम्ही सर्व माय पाहता आणि माहिती घेतली तर त्या मुलीवर काही प्रसंग केलेला आहे असं आम्हाला वाटतं. चौदा वर्षाची मुलगी आहे, तिच्यावर काही प्रसंग झालेला आहे असं आम्हाला वाटतं आणि मुलीला हाणमार केलेली आहे, तिचा सर्व चेहरा, डोळे वगैरे हे सर्व मारझोड केलेली आहे. त्या मुलीचा मोबाईल आणि चप्पल आणि ते मुलगी जिथं पडलेली होती तिथं रक्ताचं थारोळ आहे त्या हॉटेलच्या थोड्या अंतरवर. तर तिथलं पंचरवाल्यांनी पाहिलं मुलगी टाकून गेलेली आहे. पंचरवाले आणि हॉटेलवाले बाहेर असले बाहेरच्या असल्या कारणाने बाहेरच्या असल्या कारणाने ते खरी माहिती देत नाही. तरी आम्ही सर्व इथं गावकरी व समाज बांधव इथं आलेलो आहेत. जोपर्यंत ह्या मुलीची शहानिशा होत नाही कोणत्या कारणाने या मुलीचा मृत्यू झाला आणि जर तसं काही घटना घडली असेल तर आम्ही त्यांना आरोपींना अटक केल्याशिवाय आम्ही डेड बॉडी.